अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आज आपण ऐकणार आहोत स्वामींचे अन्नपूर्णा स्वरूप का झाले. तर गोष्ट आहे एका प्रवासाची. एके दिवशी श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या शंभर सेवेकरांसह कोनाडी नावाच्या रानातून जात होते. दिवसभर चालून चालून सर्व सेवेकरी थकले, भुकेले झाले. त्यांना प्रचंड भूक लागली होती. थोडं अंतर चालल्यानंतर स्वामी महाराज एका शेतात थांबले आणि एका आम्रवृक्षाखाली बसले. त्या शेतातील शेतकऱ्यांनी स्वामींना पाहिलं, धावतच आले. आदरपूर्वक फलाहार व पाणी दिलं. स्वामींनी तो फलाहार ग्रहण केला, पण इतक्या सेवेकऱ्यांचं पोट कसं भरणार हा प्रश्न सर्वांना पडला. स्वामींनी सर्वांकडे पाहिलं आणि श्रीपाद भटांना म्हटलं, त्या आम्रवृक्षाखाली जा. श्रीपाद भटांना स्वामीवर अपार श्रद्धा होती. त्यांना खात्री होती स्वामी काहीतरी चमत्कार करणारच. ते से काही सेवेकऱ्यांसह त्या झाडाखाली गेले. तेथे त्यांना एक वृद्ध प्रसन्न मुख सुहासिनी माता दिसली. श्रीपाद भटांनी विचारलं, माते आपण कोण? ती माता म्हणाली, आता आज जे बरेच मंडळी भोजनासाठी येणार होती, पण अजून आली नाहीत. सूर्यास्त होतो आहे, तुम्ही हे सर्व अन्न घेऊन जा. त्या मातेने शिजवलेलं अन्न सर्व अन्न श्रीपाद भटांना दिलं. ते जेवण घेऊन श्रीपाद भट सेवेकरी परत स्वामीकडे आले. सर्वांना जेवण वाढलं आणि ते अन्न इतकं रुचकर होतं की सर्वजण पोटभर तृप्त झाले. श्रीपाद भटांनी मागे पाहिलं, पण ती माता मात्र दिसेनाशी झाली. भक्तांना खात्री पटली की ती माता दुसरी कोणी नसून साक्षात अन्नपूर्णा देवी होती. स्वामी समर्थांनी स्वतः अन्नपूर्णा रूप धारण करून आपल्या भक्तांची भूक भागवली. यातून शिकवण मिळते, अन्न हेच परब्रह्म, अन्नदान हेच सर्वश्रेष्ठ, गृहलक्ष्मी हीच खरी अन्नपूर्णा माता. जिथे अन्नपूर्णाची पूजा होते तिथे धनधान्याची कधीही कमतरता नसते. अन्नपूर्णा देवी ही पार्वती मातेचाच अवतार. अन्नपूर्णा म्हणजे जी कधीच रिकामी न राहणारी, नेहमी अन्न आणि समृद्धीनं परिपूर्ण असणारी. भारतीय संस्कृतीनुसार घरात सर्वांना पोटभर जेव घालणाऱ्या गृहलक्ष्मीला अन्नपूर्णा मानतात. अशा घरात धनधान्याची कधीच कमी होत नाही. स्वामी समर्थांच्या या लीलेतून आपल्याला मोठा संदेश मिळतो. स्वामी केवळ संत नव्हते, ते साक्षात परब्रह्माचे अवतार होते. भक्तांना कल्याणासाठी कोणतंही रूप धारण करणारे. त्यांनी गरज पडल्यास साक्षात अन्नपूर्णा देवीचं रूप धारण करून भक्तांची क्षुधा शांत केली. अन्नपूर्णा देवीची पूजा केल्याने मिळणारे फायदे: घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही.
धनधान्य व समृद्धी येते. चांगलं आरोग्य आणि मानसिक समाधान मिळतं. दारिद्र्याचा नाश होतो. भक्ती, वैराग्य आणि आध्यात्मिक प्रगती होते. अन्नपूर्णा देवीची उपासना कशी करावी? स्वयंपाकघर व अन्न नेहमी स्वच्छ ठेवावं. अन्न वाया घालवू नये. गरजूंना अन्नदान करत राहावं. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर किंवा सायंकाळी पूजाविधी करावा. देवीसमोर तुपाचा दिवा लावावा. संपूर्ण भोजन अर्पण करून अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करावं. सर्वात महत्त्वाचं, घरातील स्त्रियांचा आदर करा, कारण त्या साक्षात अन्नपूर्णा स्वरूप असतात. स्वामी समर्थांच्या या अन्नपूर्णा लीलेतून आपल्याला अन्नदानाचं महत्त्व कळतं आणि अन्नपूर्णा देवीच्या कृपेने मिळणारे फायदे समजतात. तर मैत्रिणींनो आणि मावशींनो, तुम्हाला ही कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचे अनुभवही शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.